स्वर्गीय चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशालेचे मुख्याध्यापक प्राध्यापक नरसिंह आसादे सर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभ पार पडलाय. अंत्रोळीकर नगर प्रगती लॉन येथे आयोजित कार्यक्रमात देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार प्रकाश यलगुलवार हे होते.
मंगळवारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस तसेच स्वर्गीय चंद्रभागाबाई प्रशालेचे मुख्याध्यापक प्राध्यापक नरसिंग आसादे यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी काँग्रेसच्या दिग्गज मंत्र्यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी प्रमुख उपस्थिती काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर संजय हेमगड्डी, काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार, सीमाताई येलगुलवार, मोची समाज अध्यक्ष देवेंद्र भंडारे, बसवराज म्हेत्रे, माजी नगरसेवक नरसिंग कोळी, वाहिद नदाफ, जेम्स जंगम, नागेश म्हेत्रे, अंबादास करगुळे, दिनेश म्हेत्रे, नागनाथ कासलोलकर, शुभांगी लिंगराज, सुरेश पाटोले, तिरुपती परकीपंडला, परशुराम सतारेवाले, राजेश झंपले, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे यांच्यासह मोची समाजातील नेते मंडळी, आसादे सर यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळेस सुशीलकुमार शिंदे यांनी प्राध्यापक नरसिंह आसादे जरी नोकरीतून रिटायर झाले तरी त्यांना राजकीय क्षेत्र खुले आहे, आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत, असे ते म्हणाले.